ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विवेकरावजी कांबळे यांच्या जयंतीनिमित्त समाजभूषण पुरस्काराचं आयोजन, आरपीआयचे संतोष जाधव यांच्याकडून उपक्रम. Republican Party of India Athawale Sangli जिल्हा मराठा आघाडी व विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या जयंतीनिमित्त समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस वर्ष दुसरे रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता मिरज येथील शेतकरी भवन, जनावर बाजार, पंचायत समिती शेजारी येथे उत्साहात संपन्न होणार आहे.
आमचे प्रेरणास्थान, दीनदलित बहुजनांचे कैवारी, कालकथित विवेकराव कांबळे साहेब, एक जून या दिवशी यांची जयंती असते. या जयंतीनिमित्त मागील वर्षापासून Republican Party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी यांच्या वतीने कालकथित विवेकरावजी कांबळे समाजभूषण पुरस्कार दिला जातो. यावर्षी या पुरस्काराचे दुसरे वर्ष आहे. विविध क्षेत्रामध्ये अनमोल असे कामगिरी करणारे पंधरा पुरस्कार आम्ही जाहीर करत असतो. यावर्षी सुद्धा पंधरा पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. मिरज मार्केट यार्ड, शेतकरी भवन, पंचायत समितीच्या शेजारी एक जून रविवारी सायंकाळी सात वाजता हा पुरस्कार सोहळा सुरू होणार आहे. पुरस्कार सोहळ्यासाठी मिरजमधील सर्व नामांकित पदाधिकारी, आमदार, माजी आमदार व सांगली जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वजण या पुरस्कारासाठी येऊन जे काही पुरस्कार करते आहेत त्यांचा सन्मान वाढवावा व शेतकरी भवन येथे पुरस्कार झाल्यानंतर भोजन व्यवस्था केली आहे.